संगीता शेखर जाधव हिला सोलापूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले.
संगीता शेखर जाधव, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार घर क्रमांक अठ्ठावन्न, चर्चजवळ, धोंडीबावस्ती, रामवाडी, सोलापूर याचे विरुद्ध सन दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बुरका घालून सोने चांदी विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकून सोन्या चांदीचे दागिन्यांची चोरी करणं, चोरी करताना त्यांना कोणी पकडल्यास त्यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार देणं, सोबत आणलेल्या पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं तिचे विरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक तीन हजार दोनशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये महिला नामे संगीता शेखर जाधव, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार घर क्रमांक अठ्ठावन्न, चर्चजवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर his Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केला आहे. सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे इथं सोडण्यात आलेला आहे.